Sanej Ayurvedic food supplement and medicine. Maratha Kranti Morcha व सकल मराठा समाजाकडून मालवण मधील घटनेचा निषेध व्यक्त. मालवण येथील राजकोट इथं छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक कोसळल्याची घटना नुकतीच घडली आहे. या घटनेचा निषेध करण्याकरता मराठा क्रांती मोर्चा व सकल मराठा समाज ठाणे यांच्या वतीनं ठाण्यात आंदोलन करण्यात आले. या आंदोलन तलावपाळी येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक इथं करण्यात आले. या आंदोलनात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची पडझड होण्यामागे जबाबदार असलेल्या सर्व संबंधित व्यक्तींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. या आंदोलनास मेश आंब्रे, महेश कदम, कृष्णा पाटील, मंगेश आवळे, दिनेश पवार, प्रशांत कदम, रमेश चौधरी, गीता चव्हाण, जयंत जगताप, पतंगराव, संतोष सूर्यराव असे मराठा समाजाचे अनेक कार्यकर्ते सहभागी होते.
कोसळला, कोण म्हणते हवेने कोसळला, कोण म्हणते काय, तर महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तो कोसळलाच कसा, कारण तुम्ही जे काम केले ते निकृष्ट दर्जाचं होतं. आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ज्या ज्या लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला होता, मग तो शिल्पकार असेल, कॉन्ट्रॅक्टर असेल, आर्किटेक्ट असेल आणि जे जे ह्या घटनेला अधिकारी किंवा प्रशासनामधले काही अधिकारी असतील, नेव्हल डॉकमधले काही अधिकारी असतील, जी समिती असेल, या सर्वांवरती गुन्हे दाखल करण्यासाठी आज आम्ही इथे आंदोलन करत आहोत. आणि सरकारला ही आमची विनंती आहे की यांच्यावर कठोरात कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, त्यांच्यावर देशद्रोहीचा गुन्हा दाखल करण्यात यावा, असं आमची मागणी आहे.
दुर्दैवी घटना ही महाराष्ट्रात पहिल्यांदा घडलेली आहे. आजवर कुठेही घटना घडलेली नाही आहे. हे फक्त निकृष्ट दर्जाचं काम करून ते म्हणतात ना, पोळी लाटायची असते तसा प्रकार झालेला आहे. मी म्हणते राजकारण करा, सर्व ठिकाणी करा, पण त्याच्यासाठी कोणाचाच विरोध नाही आहे, पण महाराजांच्या बाबतीत तरी राजकारण नाही करायला पाहिजे होतं. अतिशय चुकीचं आहे, कारण एवढ्या उंचावरती असलेले पुतळे आतापर्यंत किती आहेत असे महाराष्ट्रात ते तुम्हाला दाखवायला पाहिजेत. कुठल्याही एकाही पुतळ्याला अशी कधीही हे झालेली नाही आहे विटंबना, जेवढी महाराजांची झालेली आहे. खूप वाईट बातमी आहे आमच्यासाठी. म्हणते प्रत्येक महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकांनी ह्या गोष्टीचा विरोध करायला पाहिजे. फक्त ठराविकच लोकांनी करायला पाहिजे असं नाहीये, कारण खूप निंदनीय घटना घडलेली आहे ही. हे महाराष्ट्र कधीही खपवून घेणार नाही आणि ज्यांनी या गोष्टीमध्ये जे जे कोण दोषी आहेत त्यांना शिक्षा तर झालीच पाहिजे.
या घटनेला नेमकं
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 77449 96658 आणि 9545468473.